आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
डोणजे परिसरातील बांधकाम व्यावसायिकाचे अपहरण करून त्याचा खून करणाऱ्या सर्व गुन्हेगारांना अटक करण्यामध्ये पुणे ग्रामीण गुन्हे अन्वेषण LCB व हवेली पोलीस स्टेशनची संयुक्त कार्यवाही. सोनाली विठ्ठल पोळेकर, शुक्रवार पेठ, काळा हौद यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विठ्ठल कोळेकर हे पोळेकरवाडी, सिंहगड रोड, तालुका हवेली येथून सकाळी मॉर्निंग वॉकला गेले होते. ते पुन्हा घरी परतले नाही, तेव्हा त्यांनी फिर्याद दाखल केली होती. पोलिसांनी अधिक तपास केला असता अशी माहिती मिळाली की पायगुडेवाडी ते पोळकरवाडी असे रस्त्याचे काम हे विठ्ठल पोळेकर यांनी घेतलेले होते. त्यांच्याकडे खंडणी म्हणून एका युवकाने एका जागवार कंपनीची कारची मागणी केली होती. सदर काम विना अडथळा होण्यासाठी योगेश उर्फ बाबू भामे, राहणार डोणजे, हा संशयित पोलिसांना केसशी संलग्न आढळून आला होता. सदर विठ्ठल पुळेकर यांचे अपहरण योगेश उर्फ बाबू भामे, राहणार डोणजे व रोहित किसन भामे, राहणार डोणजे या दोघांनीच खंडणी मिळावी म्हणून केले असल्याची फिर्यादीमध्ये सोनाली विठ्ठल पोळेकर यांनी नमूद केले होते. त्या दिशेने पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांनी या दोघांकडे सीसीटीव्हीच्या आधारे तपास करून सखोल चौकशी केली असता त्यांनी हॉटेलमध्ये काम करणारे वेटर अनुक्रमे शुभम पोपट सोनवणे, अहमदनगर व मिलिंद देवीदास थोरात, राहणार अहमदनगर, दोघेही सध्या डोणजे रहिवासी. पोलीस तपासामध्ये वरील चौघांनी मिळून त्यांचे अपहरण करून त्यांचा खून केल्याची कबुली दिली. पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार MH 12 FK 5032 ही गाडी योगेश उर्फ बाबू भामे हा चालवत असताना सीसीटीव्ही मध्ये दिसून आलाय. सदर संशय आल्याने पुणे जिल्हा ग्रामीण अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे विषयांचे अविनाश शिळीमकर यांची पथक तयार करण्यात आली होती. अहमदनगर जिल्ह्यातील दोन आरोपी गोरखपूर, उत्तर प्रदेश येथे पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकाने त्यांना मध्य प्रदेश येथून ताब्यात घेतले. सखोल चौकशी केली असता त्यांनी दोघांनीही योगेश उर्फ बाबू भामे यांच्या व रोहित भामे यांच्या सांगण्यावर खून करून मृतदेहाची विल्हेवाट लावल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी अहिल्यानगर जिल्ह्याचे दोन आरोपी वेटर व योगेश उर्फ बाबू भामे व रोहित किसन भामे यांना दोघांना अटक केली असून सर्वांना पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. योगेश उर्फ बाबू व रोहित भामे या दोघांवर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. ही कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख व गुन्हे शाखेचे अविनाश शिळीमकर, अपर पोलीस चोपडे, DYSP Sunil Pujari, Haveli विभाग पोलीस निरीक्षक सचिन वांगडे, LCBचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप संकपाळ, दत्तात्रेय मोहिते, अमोल बामणे, सागर पवार, PSI Sutnase व स्टाफ मधील हनुमंत पासलकर, महेश बनकर, रामदास बाबर, राजू मोमीन, अतुल डेरे, दीपक साबळे, मंगेश थिगले, अक्षय नवले, संदीप वारे, अभिजित एकशिंगे, स्वप्नील अहिनवे, तुषार भोईटे, मंगेश भगत, अमोल शेंडगे, काशीनाथ राजापुरे, दगडू विरकर, संतोष भापकर, दीपक गायकवाड, संतोष तोडकर, गणेश धनवे, महेंद्र चौधरी, सचिन गुंड, नाशिक विभागाचे पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, भूषण सोनावणे, मंगेश जगताप, भगवान जाधव, रवींद्र दिघे, सागर वर्मा, RPF Nashik police निरीक्षक हरपुल सिंग, दिनेश यादव, GRP railway जबलपूरचे निरंजन गुजर, अमर धुर्वे इत्यादी पथकातील लोकांनी केली आहे. सर्वत्र या पथकाचे अभिनंदन होत आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान news, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.